मी एक रेसिपीज बनवली, लोकांना खूप आवडली आणि नंतर हळूहळू अशाच रेसिपीज बनवत गेली.
बरं. हं, हं.
नंतर माझी बॉम्बे डक रोल ही रेसिपी होती, ती एकदम व्हायरल गेली.
हो.
2 ते 3 दिवसामध्ये माझी 10 मिलियनच्या वरती गेली ती व्हिडिओज.
बरं.
आणि नंतर मग अजून इंटरेस्ट वाटायला लागला की आपण पण काहीतरी करू शकतो.
हां, हां.
सोशल मीडियाचा वापर करून आपण पण चांगल्या पद्धतीने लोकांसमोर आपल्या कोळी पद्धतीतल्या रेसिपीज आणू शकतो.
बरोबर, बरोबर. आता तुम्ही म्हणालात की एक रेसिपी होती, एक व्हिडिओ होता, जो अगदी म्हणजे लाखोंच्या पुढे बघितला गेला.
हां हां
तुमच्या अकाउंटवर फॉलोअर्स त्याचे रिफ्लेक्ट होण्यामध्ये पण निश्चित त्याचा चांगला परिणाम झाला असेल.
हो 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 हो
ती रेसिपी कुठली, अगदी थोडक्यात आम्हाला रेसिपी विषयी सांगा.
बॉम्बे डक रोलबद्दल.
हां, हां.
बॉम्बे डक रोल, बोंबील, जे आपण कोळी भाषेतच बोलतो, बोंबील जे होते ते त्यामध्ये स्टफिंग होतं प्रॉन्सचं आणि त्याचं रोल करून घेतला होता.
हं. बरं. बरं. हं, हं.
जे ज्यामध्ये मसाले, आमचे कोळी मसाले, बरेच मसाले होते. त्याच्यामध्ये आम्ही जी ग्रेव्ही बनवली होती प्रॉन्सची, थिक ग्रेव्ही, ती आम्ही रोल बोंबीलच्या रोलमध्ये घातली आणि ते बोंबीलला आम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं कोटिंग लावलं आणि ते डीप फ्राय करून घेतलं.
हं, हं. हं. बरं. हं, हं. ओके.
आणि ते वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे बॉम्बे डक रोल तयार झाले होते.
ओके.
माझ्या मुलाचा व्हिडिओ बघा, त्याला खूप आवडले.